अरे बाबा रे मला नवरा नको रे, बाबा रे मला नवरा नको रे, बाबा रे मला नवरा नको रे, बाबा रे मला नवरा नको रे.
1.5 वर्ष, 1.5 वर्षांनी नवरा भेटला.
1.5 वर्ष आणि तो सुद्धा भेटला तर ही बघा
ड्रेस बघा, त्याचे पॅन्ट बघा आणि वर कोट.
काय आहे त्याची हालत आहे.
हा,
आणि संध्याकाळ झाली की टाय.
ते फॉरेनर आहेत ना, फॉरेनर, त्या टाईप आहे तो.
आता त्याच्यावर दिवस काढायचे कसे म्हणून म्हटलं अरे बाबा रे मला नवरा नको रे, बाबा रे मला नवरा
हा, चालेल का बघा.
छे, हे असे टोपीवाले घाटी फाटी नको आम्हाला.
हा, मग हा
त्या
आता इथे लाईनीत बसलेले किती आहेत बघ. कुठचा चालेल मला सांग.
ते काय कोण कामाचे दिसत नाही.
हे बघ, हे माझगाव टाकून रिटायर झालेले.
नको नको.
यो यो बघ.
पीटीवालो.
हो, ए, चला बाबा, ये इकडे. हा,
उभा राहायला उभा करा त्याला पहिला.
ए उभा राहा रे बाबा.
ते माझ्यापेक्षा उंची कमी आहे त्याची.
बघूया, ये आई बघूया.
कामाक पाहिजे हवी.
हा, अरे तुझ्यापेक्षा काय उंची बरोबर आहे ना? हे काय सेम आहे, सेम आहे.
नाही नाही, माझ्यापेक्षा उंची कमी.
हेंका आणूचा.
एक फूट एक मुटका जास्त पाहिजे.
होय. हेंका आणूचा. एक एक एक.
आता एक फूट म्हणल्यानंतर आता दुसरं पानच होया.
बसत नाही.
यो बघ, ए, ए. ह्यो चला, ह्यो एक फूट उंचा तुझ्यापेक्षा. हा, ह्यो बघ, इलो बघ,
यो यो.
अरे वा,
2 फूट उंच इलो तुझ्यापेक्षा.
हा, हे बरोबर आहे.
बरोबर आहे.
अरे बाबा रे
नवरा नको रे बाबा रे, नवरा नको रे बाबा रे, मला नवरा नको रे,
नाच जरा नाच.
नवरा नको रे,
अरे बाबा रे मला नवरा नको रे,
रे मला नवरा नको रे,
बाबा रे मला नवरा नको रे.
ओय! अरे आता काय झालं?
ते आपण काय बरोबर वाटत नाही.
मग हा पण बरोबर. ह्याच्यात काय आहे बघ, फेटा बघ, तलवार बघ.
काय अवस्था ही!
राजेशाही, राजेशाही थाट आहे.
राजेशाही तर चालणार नाही. आमचा पगार किती? 13,000.
पगार 13,000.
याला विचारा पगार किती आहे तो.
राजाला कुठे पगार असतो काय?
अरे राजा आम्हाला पगार पोचणार की पगार असा अपडेट मध्ये राहणार?
अरे राजाच्या जीवावर सगळी प्रजा मजा मारते आणि तू काय सांगतोय?
सध्या अशी परिस्थिती आहे, राजाची प्रजा पण खराब आनंदात जगते आणि राजा हा दुःखात पडलेला आहे.
काय रे बाबा, काय म्हणता बघ. हा.
बाबू, भाल्याक पाठवा पोटूये बरोबर.
ह्यो पण नको तुका.
छे.
ए मग चल बाबा, तुझं आपलं.
अरे बाबा रे मला नवरा नको रे.
बाबा रे मला नवरा नको रे.
अरे बाबा रे मला नवरा नको रे.
बाबा रे मला नवरा नको रे.
ओय.
आता काय राहिला?
आता दुसरा तरी बघा हे.
दुसरा.
हा.
तो बघ, तो टोपी बिपी सरळ करून बसलो, चष्मा लावून.
एका पोरग्याक सोडू होय हा काय?
हा. हा?
त्याच्या पोरग्याला सोडण्यासाठी फक्त त्याचा उपयोग करणार.
ते मी बघीन मग सोडूचा.
कसा काय?
त्या मी बघीन त्याच्या पोरगे सोडूचा. माझ्या बाजूक राहता तो मी बघून घेतोय सगळं. ते का तू तर ते हे करू नको, विचार करू नको.
त्याच्या बाजूला माझा कपडे बघा.
आणि त्याचे कपडे बघा.
मग उगाच नको तिकडे लेवल करायची नाही माणसाने.
आता काय, आता तुझ्या कपड्यासारखे लेवल करू का? सगळं धागा मागाले, सगळं टाकाटाक बघा. आता खरंच कळतं का धागा मागवाले?
सांगा ना, तुमच्या एवढ्या ह्याच्या आंबेलीमध्ये कोण नाही, कमाल आहे.
हाय हाय बाबू, आणता ते का?
फिरलं पाहिजे मग सापडेल ना.
हा.
फिरलं पाहिजे सापडेल मग. असं बसून राहिल्यावर कसं सापडणार?
बाबा हवं.
अरे
हा.
छान छान
पैसे वसूल केले हा त्यांनी.
आहे, छान आहे.
हा छान आहे.
नंतर म्हणून का
क्या पैसे वसूल केले त्यांनी गाडी खर्च.
नंतर परत म्हणजे ह्यो बरं नाही म्हणून. मग काय?
आता ते झालं सगळे.
अरे काय गँगस्टर आहे की काय?
अरे मेला, तुका राजासारखं नवरे देत होते, तुका नको झालो. आता ह्यो कसलो गुंड इलो.
कमरे कमरे हा.
रिव्हॉल्वर बिव्हॉल्वर लावून इलो बघ.
अरे बाबा रे मला नवरा नको रे. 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 होय. पाटील, बघितला त्याची अवस्था काय ती?
हा.
हिरो सारखा दिसतोय.
कमरेला काय लावलाय?
ते काय रिव्हॉल्वर आहे.
घोडा लावून फिरतोय आणि हा मला पोचणार.
तुला मी पहिलंच सांगत होतो ना. तू म्हटलं हे चालेल म्हणून मी सांगितलं करून टाक.
काय तुमच्या गावाची परिस्थिती आहे.
त्याला मी काय करणार?
अजून दुसरा आहे का गोल?
असं कोण नाही झाले. झालं जावा आता.
हे आता ह्याच्यातलं कोण होय तर सांग.
म्हातारे वगैरे.
म्हातारे माणूस बसलेले आहे तिकडे.
हाय हाय, एक हाय, एक हाय.
हा?
कोण आहे रे?
हो, हो, चालत का बघ.
डोंबिवली आमची.
ए, ह्यो चालत का बघ.
अरे छान आहे.
छान आहे.
अरे छान आहे म्हणजे काय, नुसतं छान नाही, तुला काय तुझ्या सारखे 56 ला पोसेन.
छप्पर उडाला आधीच आहे.
बघितलं, छप्पर उडाला तरी म्हणतो तुझ्यासारखे 56 पोसेल. हा?
अरे छपराशी लग्न करायचं आहे की माझ्याशी?
तुमच्या.
बस.
अरे बाबा रे मला नवरा चालेल.
Excellent. Excellent, guys.
ह्या जरा सरळ ठेव याचे.
Good job.